कालवड म्हटलं कशी वाटते काय?
कालवड आहे की फोटो व्हिडिओ वरून तर बरी वाटते.
हा, आणि जातीला कशी वाटते काय?
जातीला पण बरी वाटते.
म्हणजे प्युअर खिल्लार आहे ना?
होय, कसं आहे माहिती आहे का, अं, सगळं ॲक्युरेट उत्तरासाठी डोळ्याला डोळा भिडावा लागतो.
हा, बरोबर आहे. हा.
म्हणजे माझं पहिल्यापासून एक मत आहे अभ्यासाचं.
हा, बरोबर. हा.
हा, मग ही मोबाईल वरनं कसं आहे, समाधानकारकची उत्तर आहे.
बरोबर. हा.
शेवटी आपण चांगल्यासाठी काम करतोय, बरोबर आहे.
हा हा, बरोबर की. हा.
मग गाय चांगली असती, तिला मोबाईलवर आपल्याला नाव ठेवायचं काय अधिकार आहे?
हो, बरोबर आहे की. होय.
जरा कुठे जरी कमी जास्त असली, बरोबर आहे,
हा. हा, बरोबर की.
तर तिला नाव का ठेवायचं आपण, एक माझं मत.
हो, नाही, बरोबर आहे की.
हा, मग आता तुम्ही जी पाठवली आता चांगली, मला तर चांगली वाटली म्हणून मी चांगला उत्तर दिलं.
हा. हो, बरोबर आहे की. नाही, मला पण आवडली.
हा
मी डायरेक्ट त्यांनी जसं फोटो पाठवलं की नाही, की त्यांना मी डायरेक्ट न किंमत विचारता पाच हजार रुपये इसार पाठवला आणि त्यांना बोललोय की कोणाला देऊ नका, कालवड मी नेणार आहे.
हा
आणि त्यानंतर तुम्हाला फोटो पाठवले, म्हटलं अरे तुमचा सल्ला घेऊया कसं कसं आहे काय ते.
हा. नाही, बरोबर आहे. पण आता कसं आहे, तुमची माझी भेट नाही कधीच.
हा. हा, बरोबर घ्या.
तरी पण तुम्हाला म्हणजे माझा आपली भेट नसताना सल्ला काय घ्यावा वाटतो?
तुमचा अभ्यास आहे सर.
बर.
तुमचं ते व्हिडिओ वगैरे बघतो मी ना.
हा हा हा.
सगळं व्हिडिओ बघतो. तुम्हाला ते काय काय खोंडांच्या वगैरे किमती पण विचारलेत बघा मी व्हॉट्सअपला.
बर बर.
कालवडींच्या खोंडांच्या किमती विचारलेत आणि तुमचे ते आता म्हणजे खाणी वगैरे ते आम्हाला मोबाईलमध्ये बघून कधी कळायला लागले, ज्या वेळेला तुम्ही ते फोटो टाकून खाली टाकताना ही कुठली खाण आहे किंवा कुठल्या खाणीचा वळू आहे, कुठली खाण क- म्हणजे कालवडी खोंड कुठल्या खाणीची.
हा.
आता आम्ही तुमचं तेव्हा म्हणजे अभ्यास बघून किंवा तुमचं व्हिडिओ बघून का नाही, एखादं समजा एखादं खोंड किंवा कालवड जरी आली तरी आमचा पण अंदाज असा म्हणजे अंदाजे जरी आम्ही बोललो ना की तुमच्या म्हणजे अभ्यासावरून आम्ही जर म्हणलो ना आयला ही बहुतेक अं, ह्या खाणीचं खोंड दिसतंय, हे त्या खाणीचं खोंड दिसतंय, आणि समजा बायचान्स जर ते ओळखीचा निघाला आणि चुकून जर विचारलं त्याला आम्ही की बाबा ही कुठल्या खाणीचं खोंड आहे, तर बरोबर म्हणजे आम्ही सांगितले ते पण आता तुमचा म्हणजे अभ्यास बघून बघून आम्ही ती व्हिडिओ बघून आम्हाला पण जरा अंदाज यायला लागला की बाबा हे ह्या खाणीचं खोंड आहे, ही ह्या खाणीची कालवड आहे.
हा. हम्म. हा, हा, हा.
म्हणजे तुमचं व्हिडिओ बघून थोडं थोडं फार म्हणजे आम्हाला पण कळायला लागलं. आणि ते अं, कुठलं ते भारत मामा मळगे का काय ते, हा, त्यांच्या पण म्हणजे त्या कालवडी बघून वगैरे असं तसं मग मी दोन कालवडी चॉईस केलेल्या.
बर.
ह्याच्या आधी पण एक तुम्हाला विचारून एक कालवड घेतली मी.
घेतले मला विचारून.
हा, तुम्हाला फोटो पण पाठवतो बघा, तुम्हाला विचारलेलं तुम्ही म्हटला एक नंबर कालवड आहे बघा.
बर, म्हणजे तेव्हा कधी झालं, किती वर्ष झालेला?
त्याला मला वाटतं एक अं, आठ नऊ महिन्याच्या आसपास झालं बघा.
हा.
हा, तुम्हाला त्या पण कालवडीचं ती प्युअर खिलार जात म्हणजे पांढरी कालवड आहे.
हम्म.
आणि ही मला एक आपलं लाल जरा वेगळा कलर वाटला, तांबडा कलर आहे म्हणून म्हटलं घेऊया, काहीतरी वेगळं दावणीला म्हटलं, आणि जातीला प्युअर वाटते म्हणून म्हटलं घेऊया.
जसं मोबाईल वरून एखादा माणूस एखादी गोष्ट जशी खात्रीची वाटते, तिला मोबाईल वरनच खात्रीची आणि विश्वासाची ठेवण्यापेक्षा डोळ्याला डोळा भिडवून किंवा समजा तुमच्यावर माझा आता विश्वास आहे,
हा. हा. हा बरोबर. हा.
जातीनं तुम्हाला एक वेळ भेटूनच मी तुम्हाला जगापुढे मांडलं पाहिजे.
हो बरोबर आहे की.
लक्षात आलं का?
हा.
आणि आज चॅनलवाल्याच काय काम असतंय, एक प्रदर्शन करायचं किंवा एक जाहिरात करायची.
हा. हो बरोबर घ्या. हा. हा.
पण ती जाहिरात करताना सुद्धा, प्रदर्शन करताना सुद्धा
हा.
वास्तव भेटल्याशिवाय खोली कळत नाही कुठल्या गोष्टीची.
होय बरोबर आहे की.
आता एखादी गाय माझ्यावर आली,
हा.
समजा तिला बैल भरवायचा,
हा.
मग आपल्याला गाईला बैल भरवायचा म्हणल्यानंतर आमचं आम्ही काम केलेलं असतं जाहिरात करायची.
हो बरोबर आहे की.
पण तो उजवा डावा आपल्याला पाहिजे तसा आहे का नाही, त्या गोष्टी स्वतः डोळ्यानं जाऊन बघाव्या लागतात.
हा. हा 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 नाही बरोबर आहे.
हा, मग आज मला विचारल्यानंतर
हा. बोला ना.
मला विचार हे गाणं पटकन. मला विचारल्यानंतर तुम्ही अं, आज घेतलं किंवा तुम्हाला विश्वास लागला किंवा खात्री लागली, बरोबर आहे?
हा. हा. हा.
तर आज तुम्ही समोर येऊन त्या गोष्टी जगापुढे दाखवल्या पाहिजे, सांगितल्या पाहिजे, जाहीर केल्या पाहिजे.
हा. आता तुम्हाला सांगतोय काय, हे जर आता तुम्ही कालवड, आता तुम्ही जर डन म्हणला की बाबा ही कालवड म्हणजे मस्त आहे किंवा एक नंबर आहे, घ्या तुम्ही.
हा.
मी सर तरी पाठवलेलंच आहे, त्यांना बोललोय देऊ नका, पण मला तुमच्या तोंडून म्हणजे ऐकायचं होतं की बाबा जातीला कशी आहे किंवा कालवड कशी आहे.
हम्म.
आता आणि मी थांबलो होतो का, आता ही कालवड मी आणली की नाही, समजा ही कालवड माझ्या दावणीला आली की ह्याच्या आधी अजून एक ती तुम तुमच्यामुळे एक पांढरी कालवड मी घेतलेली आहे आणि खोंड एक घेतलाय, जातीवंत खोंड आहे.
हम्म. हा.
हे ज्या वेळेला तिन्ही एकत्र दावणीला येतील त्यावेळेला मी तुम्हाला माझ्या गावात बोलवणार.
बर. हम्म. बर बर.
हा, तुम्हाला बाबा मला पण तुमची गाठ घ्यायची आहे किंवा काय करायचं आहे, पण मी तुम्हाला म्हणजे माझी एक दावण दाखवायची आहे किंवा माझ्या पण हे कालवडी खोंड कसे म्हणजे जातीवंत आहेत हे तुम्हाला दाखवायचं आहे, किंवा तुमच्यातर्फे तुम्ही जगाला सांगा की यायला ही असाही जातीला किंवा म्हणजे तुमच्या अभ्यासानुसार.
हम्म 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 हम्म. बर बर बर.
हा, आणि माझ्या गावात पण तुम्ही यावं असं मला पण वाटते, आणि तुमचा मी सत्कार पण घेणार आल्यानंतर, त्याचा काही विषयच नाही, ते म्हणजे सांगण्यासारखं नाही, आलं की ते होणारच माझ्याकडनं.
बर बर बर.
फक्त मी तुम्हाला बोलवायचं थांबलोय का, आल्या तर एकदम दोन तीन वस्तू मला माझ्या दावणीला चांगल्या जातीवंत तुम्हाला दाखवायच्या आहेत म्हणून मी थांबलोय.
हा. हा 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 हा.
हा, आता समजा ही कालवड जर तुमच्या म्हणजे डोक्याला लागत असेल, तुम्ही अजून एकदा दोनदा बघा आणि मला फक्त एकदा सांगा की डन करा, आणि एक अंदाज तुमचा किंमत काय होईल या कालवडीची.
हम्म. हम्म. हा, हा. मी आता तिला व्यवस्थित बघतो.
हा.
आणि आता तुमचा जर व्यवहार झालाय
हा.
आणि हा प्रश्न व्यवहार करायच्या आधी महत्वाचा आहे.
हा, नाही नाही, एक तुमचा एक मला एक अंदाज बघायचा की बाबा एवढ्या म्हणजे आपलं म्हणजे व्यवहाराला जरा जास्त लागले का, आपण काय पुढच्या व्यक्तीला बोलणार नाही किंवा काय नाही, किंवा कोण पण असू दे एक्स वाय झेड.
फक्त तुमच्या अभ्यासानुसार.
नाही, असू दे असू द्या की, पण ह्या अभ्यासाचा वापर हा पहिल्यांदा करायचा.
हा हा
हा, ह्या अभ्यासाचा वापर आपण काय करायचा, घडल्यावर करायचा नाही, घडायच्या आधी करायचा कधी पण.
हा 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 कारण ते हा काय हा आता काय झालंय जरा म्हणजे जरा मित्रच लागतोय असा, ओळखीमुळे जरा पुण्यातला मित्र झालेला माझा.
म्हणजे कसं होतं, सरळ मार्ग होतो. हा हा
हा मग त्यामुळे तो मला दहा हजार बोललाय, मी एक रुपया कमी जास्त केला नाही, त्याला पाच हजार इसार पाठवलाय. पण नंतर बोललो मी त्याला की बाबा मी तुला सात हजार देईन किंवा आठ हजार देईन आणि ही कालवड घेऊन येईन, असं माझ्या डोक्यात होतं. कारण त्याला गिरायक होती भरपूर. तो म्हटला बघा तुम्ही घेणार असला तर बघा, नाहीतर गिरायक दमवतायत मला इथं.
हा
म्हणून मी तो इसार देऊन ठेवला. मग म्हटलं काय वरचं दोन तीन हजार पाठवू, काय असेल ते मित्रच आहे तो, काय नाही होय बोलणार नाही.
हा हा हा.
हा मग आपल्याला सात आठ हजारापर्यंत आठ हजारापर्यंत कशी वाटते कालवडी?
जेवढे जेवढी रक्कम सांगितली तेवढी सुद्धा तिला जास्त नाही.
हा
हा,
हा हा हा
बिनधास्त तुम्ही देऊ शकता तेवढी रक्कम.
हा.
हम्म.
ओके ओके चालेल. मग ही वस्तू माझ्या दावणीला आली ना.
हा,
आणि मी आता काय झालं तुम्हाला खरं सांगायचं, मी असतोय मुंबईला, मी आहे नेव्हीमध्ये.
बर बर.
पण खिल्लारचा मला एवढा नाद आहे, एवढा नाद म्हणजे ते रात्रंदिवस ते टीव्हीला व्हिडिओ, तुमचं व्हिडिओ, बाकीचे युट्यूब, म्हणजे मोबाईल उघडला की ते खिल्लार शिवाय म्हणजे आपल्याला वेळच नाही त्या. तेवढंच.
आणि म्हणजे मा- ह्या चॅनलची ओळख व्हायच्या आधी तुम्ही काय बघत होता का?
हा ह्या चॅनलच्या ओळखीच्या आधी म्हणजे आपल्याला म्हणजे कसं जन्मताच म्हणजे रक्तातला नाद, म्हणजे आमच्या घरात आधी कधी बैल नव्हता.
बर.
पण म्हणजे माझ्या आईच्या घरी तिकडे माहेरी तिकडे ते म्हणतात ना ते म्हणजे कुठं कोणाच्या रक्तात नाद असतो तो येतो. ते माझ्या आजोबांना, आईच्या वडिलांना जो नाद उतरला, मग ते लहानपणापासून बेंद्राला गेलो तर दुसऱ्याची बैल धुवायला जायची, मी रंगवू का त्यांना विचारायचं, पेटमध्ये मिरवणूक आले की त्यांची बैल धरायची, फोटो काढायसाठी धरू का मी विचारायचं.
हा.
असा नाद म्हणजे जन्मताच नाद. म्हणजे माझ्याकडे कुत्रं पण आहे, तुम्ही जर आला समजा आपली मुलाखत झाली तर माझ्याकडे वॉन्टेड म्हणून कुत्रा आहे, तो एवढा पळालाय म्हणजे महाराष्ट्र चॅम्पियन झालाय, त्याने बाईक पण जिंकली, सर्व तुम्हाला दाखवतो.
हम्म. बर बर बर.
हा महाराष्ट्र चॅम्पियन कुत्रा होऊन गेला माझ्याकडे, त्याने बाईक जिंकली. म्हणजे दो म्हणजे सगळा नाद मला, कुठला नाही असं नाही.
हा
डॉग शर्यतीचा पण, बैलगाड्यांचा पण, होंडांचा, गायींचा सगळा नाद. म्हणजे जिवंत प्राणी कुठलाही असू द्या तुमचा,
हा हा हा
अँटिक मला वाटला जाता जाता मांजर जरी मला वेगळं वाटलं तरी मी उचलून घेऊन घरी जाणार असा माणूस आहे मी. म्हणजे मला आवडच ते प्राण्यांची.
हा हा.
हा
बरोबर.
तेच म्हणून म्हणलं तुम्हाला जरा विचारावं कसं कसं आहे काय, म्हणून तुम्हाला मी म्हणलं फक्त सांगा पटकन, कारण मी आज संध्याकाळी मग गाडी लावून देणार आहे ती कालवड आणायला.
चालतंय चालतंय, बिनधास्त द्या आणि आजच्या आज घेऊन या, वेळ लावू नका.
हा चालेल चालेल. आणि दावणीला आली ना की मी गावाला आलो की आपण तुम्हाला बोलवतो मी.
होय होय, कारण का आज अ, डोळ्याआड जातीवंतपणा टिकवायलाच येत नाही,
हो. हा हा बरोबर.
किंवा डोळ्याआड हा समोरचा माणूस जातीचा आहे म्हणून मी कोणाला किती वेळ देणार?
बरोबर हा बरोबर.
तुमच्या लक्षात आलं का?
हा
बोलायला तर सर्वांनाच येते आता अलीकडं,
हा
काय बोलायला पोपटपंची तर सर्वांनाच येते,
हा. हो बरोबर आहे की.
जोपर्यंत भेटी होत नाही किंवा जोपर्यंत एखादी गोष्ट वास्तवमध्ये उतरवत नाही माणूस
हा.
तोपर्यंत सत्यता कळत नाही.
हो बरोबर आहे की.
हा, आलं का लक्षात तुमच्या?
हो हो हो.
हा
बरं, तेच मला म्हटलं आता आपण पण समोरासमोर एकदा गाठ घेऊ, तुम्हाला मी बोलवतो. हे आली ना माझ्या दावणीला कालवड, की एक अजून एक घरात कालवड आहे, ती पण जातीवंत आहे आणि खोंड पण आहे.
हा
म्हणजे आपलं तिन्ही पण वस्तू तुम्हाला पण म्हणजे तुमच्या पण अभ्यासातनं सांगा कशा आहे त्या काय बघा.
होय होय,
हा हा, त्या निमित्तानं भेट पण होईल आपली, सत्कार पण घेऊ आपण आल्यानंतर मग.
चालतंय चालतंय.
हो हो चालेल, आणल्यावरती तुम्हाला कॉल करतो मग.
होय होय, आठवणीनं आठवणीनं. तुम्ही जरी नाही फोन केला तरी आता माझा नंबर शिवाय तुम्हाला स्टेटस दिसतो का?
हो हो दिसतो, मी कधीच सेव्ह केलाय तुमचा चॅनल बघितला त्याच दिवशी सेव्ह आहे.
यावरून यावरून आपण ओळखायचं की बाबा खिलार शेतकरी शान परिवारानं आपल्याला ध्यानात ठेवले.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमच्या लक्षात आलं का?
हो बरोबर. नाही तुम्ही मेसेजला रिप्लाय वगैरे देता, एखाद्या खोंडाची किंमत विचारली, कालवडीची जरी विचारली तरी तुम्ही एवढ्या म्हणजे गडबडीतनं पण रिप्लाय देता, बाबा ही ह्या खाणीच आहे, हे याची किंमत एवढी आहे, ते रिप्लाय आहेत माझ्याकडे व्हॉट्सअपला.
हा, त्यामुळे मी मी जेवढं विचार करतो तेवढा त्याच माणसासोबत म्हणजे आपल्या संग तो जर वेळ काढून विचार करत असेल
हा. हा.
तर एकनिष्ठपणा सुद्धा ठेवायला विसरायचा नाही शेवटपर्यंत.
हो हो बरोबर आहे की.
हा, एकनिष्ठपणा म्हणा, कट्टरता म्हणा, ह्या गोष्टी कळल्या पाहिजे.
हो बरोबर आहे. अहो तुम्ही कधी बी म्हणजे खिलार क्षेत्रातलं जर काय काम असेल ना, रातच्या बाराला एकला फोन करा की बाबा असं असं आहे किंवा इथं आलो मी, किंवा कधीही माझ्या भागात या किंवा मुंबईत या, आता मुंबईत पण असतो मी, कधी या एनी टाइम.
हो, बर बर,
हा, चोवीस तास तुमच्यासाठी आपण हजर असणार.
ठीक आहे, बरोबर आहे. जेवढं तळमळीने एकमेकाला आपण ओळखतो का नाही, म्हणजे कोणी असू द्या, तेवढ्या तळमळीने सुद्धा आपण जगासमोर बी एकत्र दिसलो पाहिजे.
हा. नाही बरोबर आहे की. हा.
कारण बाबा यांची दोस्ती आहे म्हणून.
हो. हा. हो बरोबर आहे की, बरोबर आहे.
हा, किंवा ह्या हा माणूस ह्या माणसापासून शहाणा झाला किंवा ह्या माणसाला ह्या माणसापासून काहीतरी चांगल्या गोष्टी शिकाय भेटल्या असं व्यक्त झाली पाहिजे सगळेजण.
हा. हो बरोबर आहे की.
बरोबर का?
हो बरोबर बरोबर.
हा, कारण आपली खिलार गाय वाचवायला ही एक मोठा पर्याय आहे. गाय जर म्हणजे चुकीच्या मार्गाला जर जायला थांबवायची असेल
हा.
तर हा पर्याय आहे बघा, वास्तव जगणे.
हो बरोबर आहे की.
हा
नाही नाही बरोबर आहे. म्हणून मी मला तुम्हाला बोलवायचंच होतं माझ्याकडे, फक्त म्हटलं अजून एक दोन वस्तू म्हणजे एखादी वस्तू एक्स्ट्रा जर असली की तुम्हाला पण बघायला मजा वाटेल की बाबा हा ह्याने नाद केलाय बाबा, किंवा ह्याच्याकडे दोन तीन वस्तू आहेत पण टॉप आहे त्या, चांगल्या आहेत त्या, आणि त्या एकदम आपलं हा जगासमोर मांडायला पण बाबा हा चला हाय दोन तीन वस्तू एवढ्या लांब आल्यासारखं.
हा हा
म्हणजे आमचं गाव पण बैलांच्या बाबतीत भरपूर आहे, तो बाबेडॉन वगैरे रेसमध्ये पळतोय. तुम्हाला आल्यानंतर जे जर समजलं आमच्या गावात की बाबा तुम्ही आलाय तर सगळी म्हणजे खिलारवाली सगळी एकत्र येणार,
हा हा.
सगळे घरी नेऊन बाबा हे आमचे बैल आहे, तुम्हाला कसे वाटते, ते फेमस बैल म्हणजे बाबा डॉन पळतोय बघा छोटा तो.
बरोबर.
हा, बाबे डॉन वगैरे ते सगळे म्हणजे मालक वगैरे सगळे एकदा तर समजलं ना, नुसते गावात आलेत तरी तुम्हाला नेऊन वगैरे हा व्यवस्थित आपलं म्हणजे त्यांना पण माहिती आहे तुमचा अभ्यास काय आहे ते.
बरोबर. बरोबर.
हा चालेल, तरी पण बघा एकदा वस्तू आणि डोळ्याखालनं घाला, कशी वाटते तुम्हाला बघा.
होय होय. आणि साहेब इथून पुढं जर ओळखीत गचपणा राहायचा असेल किंवा खात्रीने घ्यायचं असेल, आता समजा आता माझा एक अभ्यास आहे म्हणून फोटो व्हिडिओ मधून अभ्यासाचा वापर मान म्हणजे खिलार प्रेमी करून घ्यायला बघतात.
हा. हा. बरोबर. हा.
पण समजा तेच समोरासमोर येऊन एखादी माझ्या डोळ्यासमोरची जर घेऊन गेला तर अजून मार्ग सोपा होतोय.
हो बरोबर आहे की, बरोबर आहे.
लक्षात आलं का तुमच्या?
हो हो बरोबर आहे.
समजा आता माझ्या नजरेसमोरची किंवा माझ्या पसंतीची किंवा माझ्या पारखीची वस्तू माझ्याजवळ असते किंवा माझ्या माहितीच्या शेतकऱ्याकडे असते, आणि ती वस्तू जर तुम्ही घेऊन गेलात तर तुम्हाला कुठल्याच प्रश्नाचं उत्तर उशिरा मिळणार नाही मरेपर्यंत.
हा. हा. हो बरोबर आहे.
तुमच्या लक्षात आलं का?
हो हो हो.
पण ज्या मी गोष्टी डोळ्यानं बघितल्या नाही त्या समजा, किंवा मी कधीच अनुभवल्या नाही त्या समोर जाऊन, आणि त्या वस्तू खरेदी केल्या तर किती जनतेला किती प्रश्नाचे उत्तर देणार मी?
हा. हा. हा हा बरोबर आहे की.
आलं का लक्षात तुमच्या?
हो हो.
हा, त्यामुळे इथून वातावरण हे वाढतच जाणार आहे.
बर. हा.
फक्त डोळ्यासमोरच्या गोष्टी घडवा म्हणजे सगळा मार्ग सोपा होणार आहे.
हो हो शंभर टक्के शंभर टक्के.
हा, आता तुम्ही तीन वस्तू घेतल्या, त्यातली एखादी वस्तू समजा इकडून मी डोळ्यासमोर बघितलेली एखादी वस्तू घेतली असती तर अजून पुढे होणारा खर्च, कष्ट, त्रास कमी होणार.
हा. हा. हो बरोबर आहे की.
हा,
हा हा हा. नाही तुमच्या पारखीतली वस्तू अ, हो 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 बरोबर आहे की.
आता त्या गोष्टीची खात्री झालेली असते ना माझी ऑलरेडी. फक्त एवढाच की अंतर पार करावं लागते, खर्च करावा लागतो, हे त्रिकालाबाधित सत्य.
हो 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 बरोबर आहे.
आणि चांगल्या वस्तूला साहेब चांगला खर्च, चांगलं कष्ट केल्याशिवाय सुद्धा पुढे जात नाही.
हा. हो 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 त्याशिवाय दावणीला वस्तू नाही लागतच.
हा हा, एखाद्याला पाळाय मिळते, कमी पैशात मिळते, ती नशीबवान आहे.
हो हो बरोबर आहे की.
पण त्याला मिळाली म्हणून मला फुकट मिळावी, मला कमी पैशात मिळावी ही अपेक्षा कोणी ठेवायची नाही.
हा. हो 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 बरोबर आहे.
हा, आणि तुम्ही सुद्धा घेतलेली गोष्ट आहे का नाही, तिचा मोल कसा वाढेल ह्या पद्धतीने चर्चा करत जाईल, तिची किंमत कशी वाढली पाहिजे.
हा हा हा. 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 हो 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 बरोबर आहे. हा हा हा. आता ती
कारण आज तुम्हाला पाळा मिळाले, फुकट मिळाले म्हणून कधीच जाहीर करायचे नाही.
हो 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 बरोबर आहे.
हा, मी त्याला दाम मोजलाय, मोल मोजलाय आणि मी कष्टाची तयारी दाखवली, हे सगळं व्यक्त झालं पाहिजे.
हो बरोबर आहे.
हम्म.
हा हा हा. आणि तुम्ही आल्यानंतर तुम्हीच सांगा, तुम्हीच ठरवायचे त्या जाती कुठल्या येत्या म्हणून.
होय होय,
हा ते दोन कालवडी खोंड तुम्हाला कसा वाटतोय तुम्हीच जाती त्या ह्याच्यावरती मोबाईलवरती तुम्हीच सांगा.
चालतंय. फक्त गाठी बिटी वेळेत घडल्या पाहिजे.
हो हो शंभर टक्के शंभर टक्के. ही कालवड आली ना की लवकरात लवकर भेट घेऊ आपण.
हा, वेळेत गाठी बिटी.
हा एकदा घाला. हो हो डोळ्याखाल एकदा घाला आणि फक्त मला रिप्लाय द्या कशी वाटते तुम्हाला.
हा,
डोळ्याखाली एकदा कालवड घाला ती फोटो मध्ये बघा कशी वाटते काय.
चांगली.
हा, व्हिडिओ मध्ये म्हणा किंवा फोटो मध्ये.
होय होय होय.
हा चालेल चालेल, ठीक आहे.
हा हा.
आणल्यानंतर कॉल करतो तुम्हाला.
होय होय होय.
हा हा ठीक आहे, ठीक आहे. ठेवू काय मग?
ठीक आहे. चालेल, वेळ दिला, ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे.
अहो तुम्हीच आम्हाला वेळ दिला एवढ्या म्हणजे बिझी शेड्यूल मधनं, त्याबद्दल तुमचंच मनापासून आभार आहे.
साहेब, माझं कर्तव्य मी पार पाडतोय जसं तसं तुमचं वास्तव घडवायच्या गोष्टी, डोळ्यासमोर बघून घडवायच्या गोष्टी विसरायच्या नाही ते.
हो हो बरोबर. हा. हो हो हो.
आणि या परिवारमधून एखादी वस्तू घेतल्यास
हा.
हा मला तुम्हाला फोनवर बोलण्याचा म्हणजे जो वेळ असतो तो वेळ कमी होतोय परत.
हो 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 बरोबर आहे की. नाही नाही, हे अं, तुम्हाला म्हणजे आपला एक मित्र पण आहे, तो माझ्यासारखा मागे लागलेला आहे की बा एक वस्तू पाहिजे त्याला, खोंड पाहिजे शर्यतीचा, पण टॉप क्वालिटीचा पाहिजे.
हा.
तो माझ्या मागे लागलाय. तो बोललो चला तुम्हाला एकदा जर इकडे आता बोलवलं या निमित्तानं आपण भेटलो की तुमच्या पारखीतनं एखादा खोंड आम्हाला फक्त चांगला घेऊन द्या.
बरोबर. हो हो.
हा, शर्यतीचा खोंड.
चालतंय चाल
हो हो चालेल चालेल, ठीक आहे. ठेवू का मग?
चालतंय, लवकरात लवकर वास्तव गोष्टी घडवूया.
हो हो, शंभर टक्के शंभर टक्के.
ठीक ठीक.
हा हा चालेल चालेल, ठेवा.
ठेवू का?
हा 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 ठेवा.